आमच्या devendrafadnavis साहेबाला बोलायचं नाही. कोकणातलं एक जण सध्या भिकाराकडेच बघत आहे. आयला चांगला माणूस होता राव तो, त्याला काय झालं गाणू आणि माया नादी लागल्यावर अरे ह्या आग्यामुळे कुठं कुठं चावण मग बस खातीस सगळ्या दुनियात. मला एक नाही कळालं, माझ्या माझ्या मराठा समाजाला या सोलापूर जिल्ह्यातून करोडो मराठा समाजाला राज्यातल्या एक प्रश्न विचारायचा. माय बापा हो, मी कधीच म्हणलो नाही की तुम्ही मराठवाड्यात येऊ नका. मी कधीच बोललो नाही मराठवाड्यात आल्यावर तुम्हाला बघून घेईन. का बरं मग जर माझ्या मराठ्यांनी किंवा म्या तुम्हाला पायच लावला नाही, तुम्ही जाणून बुजून का भांडणं खेळता आमच्याशी? मी जर माझा समाजाचा लढा माझं रक्त जाळून इमानदारीला लढत असलो, तुम्हाला अडचण काय? त्यांनी अडचण सांगून टाकली, मी तुम्हाला ते सांगतो, तुमच्या जर ध्यानात नसली राहिली तर. त्यांनी सांगितलं मी मराठवाड्यात जातो, काय करतो बघून घेतो. एक तर मी बोलिलच नाही आणि आला तरी तू मग काहीच बघू शकत नाही, कारण मी कपडे घातलेले असते तर तू काय बघतो? त्यामुळे मी बी काय लय शहाण्या तालमीतला नाही. तू काय माझ्या नादी लागू नको बाबा, माझी विनंती आहे. मी तुम्हाला इतक्या जनतेसमोर सांगतो, मी दादा म्हणतो त्यांना, कारण सन्मान मी मोठ्यांचा करतो. आता याच्या पलीकडे याच्यानंतर जर बोलले तर धुलाई, कारण मी काय मरायला भेट नाही आणि माझ्याजवळ काही नाही. माझ्याजवळ काय आहे ते ही सगळी संपत्ती. आता एक मुद्दा त्यांनी सांगितला, त्यांना सोलापूर जिल्ह्यातून माझं आव्हान आहे, याच्यानंतर बोलू नका, मी माझ्या जातीसाठी लढतोय, तुमचं आमचं वैर नाही, आम्ही तुमचा सन्मान करतो. सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्या, नसता मी जर पिसळलो तर पिसळलो मग काय करत असतो माहिती आहे तुम्हाला, मग लय अवघड होईल. दुसरं सांगितलं त्यांनी, आमच्या devendrafadnavis साहेबाला बोलायचं नाही.
तुमचा कसं काय? तुम्ही सगळे सोयरे बी नाही दोघं. तुमचं नातं एका रात्रीत जुळलं कसं काय? तुमचा कसं काय? तुमचा आणि तुमची जात ही मराठा आहे आणि मराठ्यांनी अन्यायाच्या विरुद्ध लढायचं असतं. तुमचा नेता आणि पक्ष नाही, तुमचा बाप जनता ही समाज, तुमचा बाप ही जात अगोदर बाप असते. जात हीच बाप, नेता बाप नाही, पक्ष बाप नाही. याला म्हणते क्षत्रिय 96 कोळी मराठा.